समोर. नमस्कार मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील खरं तर हा अतिशय महत्वाचा आणि आनंदाचा सण आहे. आज सर्वप्रथम आपण पहिल्यांदा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एका पुतळ्यासमोर अगदी पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्या वर्षी इथं वेगवेगळे महाराष्ट्रातील सर्व तमाम जनता आहे आज इथे दर्शन घेण्यासाठी हजर आहे. आपण बघू शकता अगदी आकर्षकपणे अतिशय छानपणे हा पूर्ण इथे अगदी एक दीड महिन्यापूर्वी किंवा दोन महिन्यापूर्वी त्याचं अनावरण करण्यात आलं होतं. आदरणीय भुजबळ साहेब, संपूर्ण मंत्रिमंडळ किंवा इतर ज्येष्ठ नेते महाराष्ट्रातले विविध नेत्यांच्या उपस्थितीत, कार्यकारिणीच्या उपस्थितीत अनावरण झालं होतं. अगदी मुंबई नाक्याचा हा अतिशय सुंदर परिसर आहे आणि या सुंदर परिसरात अतिशय साजेसा हा तरी आपल्याला आज हा आपल्या सर्वांसमोर आम्ही घेऊन आलेलो आहे. नक्की आपण एकदा या स्थळाला भेट द्यावी आणि आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या सगळ्यांसाठी ज्यांना येणं शक्य नाही त्यांना दाखवण्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ आपण सगळ्यांपर्यंत शेअर करा असे आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव अन्विता साईनाथ भालेराव, इयत्ता तिसरी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नळवाडी. ती धारदार तलवार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती. ती अशी स्त्री होती की समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती लढत होती, ती जगत होती, जगण्यासोबतच जगवतही होती. लाखो हजारो स्त्रियांचे ती भविष्य घडवत होती. ती आशा होती, ती भाषा होती, ती नवपर्वाची दिशा होती, ती स्त्रीचा सन्मान होती. होय ती सावित्रीच होती, होय ती सावित्रीच होती. सन्मान्य व्यासपीठ, तज्ज्ञ परीक्षक, पूज्य गुरुजन वर्ग आणि देशाचा आधारस्तंभ असलेल्या माझ्या बालमित्रांनो नमस्कार. माझे नाव अन्विता साईनाथ भालेराव, इयत्ता तिसरी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नळवाडी. माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे माझा आवडता समाजसुधारक. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी जो लढा दिला तो आज इतिहासांच्या पानांवर सोनेरी अक्षराने कोरला गेलेला आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील असे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यावेळी त्या निरक्षर होत्या, परंतु शिकण्याची त्यांना खूप आवड होती. त्या काळी फक्त चूल आणि मूल एवढी स्त्रीची सीमा मानणाऱ्या समाजाला स्त्रीचं शिक्षण मान्य नव्हतं. स्त्रियांनी शिकणे हे महापाप मानलं जायचं. जिद्दी सावित्रीबाईंनी हे न जुमानता शिक्षण घेतले ते आपल्या पतीकडून. पुस्तकाला साथ शब्दाची लाभली, पुस्तकाला साथ शब्दाची लाभली. न पर्वाला सुरुवात जोमाने झाली, न पर्वाला सुरुवात जोमाने झाली. पुढे ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा सुरू केली.
अर्थातच त्यांच्या क्रांतिकारक विचारांना त्या काळचे लोक मान्य करत नव्हते. त्यांना अनेक जणांनी विरोध केला, त्यांच्यावर दगडफेक केली, शेण फेकले, शिवीगाळ केली, तरीही त्यांचा जो दृढ निश्चय होता तो बदलला नाही. त्यांनी माघार घेतली नाही. जिंदगी एक कांटों का सफर है, जिंदगी एक कांटों का सफर है, हौसला उसकी पहचान है. रास्ते पर तो सभी चलते हैं, पर जो रास्ते बनाते हैं वही इंसान है. अशा प्रकारे सावित्रीबाईंनी स्वतःची ओळख निर्माण केली. सावित्रीबाई या भारताच्या प्रथम महिला शिक्षिकाच नव्हे तर एक उत्तम कवयित्री, अध्यापिका, समाजसेविका आणि पहिली विद्या ग्रहण करणारी महिला देखील आहे. या व्यतिरिक्त त्यांना महिलांचे मुक्तिदाता देखील म्हटले जाते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य महिलांना शिक्षित करण्याकरता व त्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्याकरता खर्ची घातले. पती ज्योतिबा फुले यांच्या मदतीने कुणाचे कोणाचे आर्थिक सहाय्य न घेता त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी अठरा शाळा सुरू केल्या आणि पुण्याच्या उस्मान शेख या मुस्लिम बांधवाच्या घरी मुस्लिम महिलांना शिक्षित करण्याच्या उद्देशाने त्यांनी शाळा सुरू केली. महिलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणताना सावित्रीबाईंना अनेक संघर्षांना सामोरे जावे लागले, परंतु त्यांनी हार मानली नाही आणि धैर्य खचू न देता संपूर्ण आत्मविश्वासाने त्या संघर्षाला सामोरे गेले आणि यश मिळवलेच. महिलांच्या शिक्षणाच्या ध्येयाने प्रेरित सावित्रीबाई सतत या क्षेत्रात काम करत राहिल्या. शिक्षण क्षेत्राच्या त्यांच्या योगदानाला बघून ब्रिटिश शासनाने त्यांचा यथोचित गौरव केला. केवळ शिक्षण क्षेत्रापुरतीच त्यांचे कार्य मर्यादित नव्हते, तर विधवांची परिस्थिती सुधारावी म्हणून, बालकांच्या हातात थांबाव्यात म्हणून त्यांनी आश्रमाची उभारणी केली. दलित आणि अस्पृश्य समाजाकरता त्यांनी कार्य केले. पती ज्योतिबा फुले यांच्या निधनानंतरही त्या सतत कार्यमग्न राहिल्या आणि समाजाचे ऋण फेडत राहिल्या. अठराशे सत्त्याण्णवला पुण्यात महाभयंकर अशी प्लेगची साथ सुरू झाली. सावित्रीबाईंनी स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता रुग्णांची सेवा शुश्रूषा करीत राहिल्या. अशातच त्यांना देखील आजाराने ग्रासले आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. समाजाप्रती त्यांच्या अतुल्य अशा योगदानाला कधीही विसरता येणार नाही. महाराष्ट्र आणि केंद्र सरकार यांनी त्यांच्या नावावर अनेक पुरस्कारांची निर्मिती केलेली आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ एक डाक तिकीट देखील काढण्यात आलेले आहे. जाता जाता एवढं सांग, सावित्रीबाई कणा होत्या, स्त्री शिक्षणाच्या वीणावादन करणाऱ्या ते दूत होत्या सरस्वतीच्या. हा स्त्री जगली शिकली मुक्त विचारात सावित्रीच्या शतशः नमन करते क्रांतिकारक विचारांना त्याच सावित्रीच्या त्याच सावित्रीच्या मी त्यांना वंदन करते आणि माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद अन्विता. अन्वितासाठी या ठिकाणी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.